हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. आणि बघा, त्याचबरोबर ना शुभ दुपार सगळ्यांना. दुपारची वेळ आहे साधारणतः. आणि हा व्हिडिओ आहे ना तो खूप जुना आहे ताईंनो, त्यामुळं ना वेळ मला आठवत नव्हती की नक्की किती वाजले होते, पण अंदाजे सांगते तुम्हाला 12:30, 11:45, 12:30 तरी वाजले असावेत. आणि ना नुकतंच घरातलं जेवण वगैरे सगळ्यांची आटपली होती आणि थोडंसं ना स्वच्छतेचं काम राहिलं होतं, म्हणजे झाडलोट वगैरे राहिली होती. तर ही बेडरूममधली जी फ्रेम आहे ना ती मला खूप आवडते. आणि तुम्ही जर घर बघत असाल तर ना घराचा कलर बऱ्यापैकी ना असा डल झालेला आहे. बऱ्यापैकी नाही ताईंनो, खूपच डल झालेला आहे. आणि घराला कलर करायचा म्हटलं ना तर साधारणतः आपल्याकडे ना 80-90 हजार रुपये पाहिजेच पाहिजे, तेव्हाच घराला चांगला कलर मारता येतो. कारण घर मोठं आहे, 2 BHK आहे, त्यामुळं. कारण बाहेरनं जेव्हा आम्ही घराला कलर दिला तर तेव्हा 70-80 हजार रुपये तरी खर्च झाले असावेत अंदाजे. आणि फ्लोअर पेंट पण केला होता, म्हणजे जिन्याला पण दिला होता आणि अंगणातसुद्धा फ्लोअर पेंट केला होता. तर हे सगळं धरून ना 1 लाखाकडे कलरचं काम गेलं होतं. तर 1 लाख रुपये तरी लागतातच लागतात कलर करायचं म्हटलं तर. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की मुलांच्या आता शाळा चालू होणार आहेत आणि मुलांची शाळा चालू झाल्या की आधी मुलांच्या दोन्हीही मुलांच्या फी असतात, मग इतर खर्च असतो, वह्या पुस्तकं, युनिफॉर्म सगळंच असतं ताईंनो. तर त्यामुळं ना कलरचं काम करायचं आहे, पण तर थोडेफार ना बचत करून इकडचा तिकडचा खर्च थोडंफार सेविंग करून आम्हाला घरातलं जे कलर काम आहे ना ते करायचं आहे. तर त्यामुळं घरातला जो कलर आहे ना तो भरपूर असा डल झालेला आहे आणि घराबाहेर बिल्डिंगला फक्त कलर दिलेला आहे. तर असं ताईंनो, फ्रेम वगैरे पुसून घेतली आणि दळणं लावलेली आहेत. आता मुलांच्या शाळा चालू होतील लवकरच. तर हा व्हिडिओ आहे ना शाळा चालू होण्याआधीचा व्हिडिओ आहे ताईंनो. 15 जूनच्या आसपासचा व्हिडिओ असावा हा, 14 जूनचा व्हिडिओ असावा अंदाजे मी तुम्हाला सांगते. हा मला ना सेफ लिस्टमध्ये सापडला तर म्हटलं चला सापडला आहे ना हा व्हिडिओ तर मग शेअर करूया, उगेचच डिलीट करायला नको. तर किराणा माल आणला आणि तो तसाच ठेवला. आता तो किराणा माल किचनमध्ये मला व्यवस्थित भरायचा होता, पण त्याआधी ना मला सगळे डबे वगैरे घासायचे होते, किचनमधले सगळे जाळी जळमटं काढायची होती, हे सगळं काम होतं. त्यामुळे मी किराण्याचं जे पोतं आहे ना ते अजिबात उघडलं नाही. आधी सगळी बेडरूम स्वच्छ करायला घेतली. बरेच दिवस झालं मी बेडरूमकडं ना दुर्लक्ष केलं होतं.
सुट्ट्यांचे दिवस असेच गेले उन्हाळी काम करण्यामध्ये आणि सगळं आंब्यांचा सीझन असाच आंब्यांचे पदार्थ बनवण्यामध्ये, तर त्यामुळं ना स्वच्छतेकडं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि बरेच दिवस झालं, बरेच दिवस नाही बरेच महिने म्हणू शकतो की हा बेड जो आहे ना आमचा, तो ना फ्लोअर टच बेड आहे. म्हणजे ना जरासुद्धा गॅप नाही आहे की झाडू आतमध्ये घालून स्वच्छ करून घेऊ वगैरे असं. तर त्यामुळं ना त्याच्या पाठीमागचा केर कचरा काढता येत नाही, तर मी आता तो आज काढायला घेतलेला आहे. तर सध्या ना मी नवीन नवीन सध्या नाही <laughs> सॉरी, खूप वर्ष आधी मी शिलाई मशीनचा जो कोर्स केला होता ब्लाऊज डिझाईनचा, तर त्याचेच ह्या ज्या चिंध्या वगैरे आहेत बघा, हे मी पहिल्यांदा हा पॅटर्न मला शिकवला होता बंद गळ्याचा ब्लाऊज बोटनेक, तर त्याची डिझाईन मी केली होती. तर हे जुने ब्लाऊज ना मी स्वतः टीच केलेले मला सापडले होते एका गोणीमध्ये आणि छान असा सुंदर पानगळा काढला होता बोटनेक. तर बरेचसे ब्लाऊज मी शिवून प्रॅक्टिस करून करून हे पोतं भरलेलं आहे. त्यामध्ये सगळे म्हणजे ब्लाऊजचे जे आहेत ना कट केलेले कापड आणि ब्लाऊज शिवलेले सगळे भरून ठेवले होते, तर ते सगळे बाहेर काढलेले आहे. आणि त्या चिंध्यांचं ना आता उशी नाही तर असं काहीतरी मी करणार आहे. तर अशा निमित्तानं काय होतं ना, जो आडगळीतला कचरा आहे, ज्या आडगळीतली अडचण आहे ती सगळी बाहेर निघते. तर हे 2-3 पोते ना अशी चिंध्या म्हणू शकतो आपण, चिंध्या आहेत त्या काढल्या होत्या मी. आणि आता त्याची मी काहीतरी नक्कीच करणार आहे, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ अशी वस्तू तयार करणार आहे. पण त्याआधी ना हे सगळा जो बेड आहे ना संपूर्ण एका बाजूला हलवून घेतला होता आणि त्याच्या पाठीमागचं हे जे प्लायवूड आहे ना ते सुद्धा काढून घेतलं होतं. तर ते काढल्यानंतर मला कळालं की त्याच्या पाठीमागंसुद्धा इतक्या जाळ्या जळमटं धूळ झाली होती की ताईंनो, आता बघा गौरी गणपती लगेच चालू होतील, सणवार चालू होतील, वटपौर्णिमा झालीच आहे आता. तर आता महाराष्ट्रीयन बेंदूर वगैरे, बेंद्रापासून म्हणतात ना की आला बेंदूर आणि सणांचा लागला लेंडूर <laughs> अशी म्हण आहे बरं का. तर सणांचं ना आता रांगेतच एकामागे एक 15 दिवसाला, दर 15 दिवसाला सणवार चालू होतील. आणि मग सणवार चालू झाले ना की अजिबात वेळ मिळत नाही. प्रत्येक सणाला वेगळं काहीतरी असं खायचं असतं, करायचं असतं, तर त्या भरपूर रेसिपीसुद्धा असतात, प्लस घरातलीसुद्धा कामं असतात. तर अशा कामांमध्ये ना हे काम करता येत नाही, म्हणूनच आता हे काम मी ना शाळा चालू होण्याआधी करायला घेतलं होतं. आता खरंच ही महत्त्वाची स्वच्छता आहे आणि ही झालीच पाहिजे. तर संपूर्ण खिडकी जी आहे ना, तर ती खिडकी मी स्वच्छ अशी झाडून घेतलेली आहे. व्हॅक्यूम क्लीनर नाही आहे, काही नाही आहे, पण ना मी काय केलं, ड्रायर चालू केला आणि ड्रायरने ना सगळी जी खिडकीतली जी आतली घाण असते ना ती सगळी उडवून काढली होती. आणि दात घासायच्या ब्रशनं ना मी ती खिडकी क्लीन केली होती ताईंनो. पण मी ते काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, कारण आपले व्हिडिओ जे आहेत ना ते मोठे होतात, मग कंटाळा येतो बघायला, त्यामुळे.
तर तुम्ही नक्कीच खिडकी साफ करताना ड्रायर यूज करू शकता. जर तुमच्याकडं व्हॅक्यूम क्लीनर नसेल तर नक्कीच तुम्ही ड्रायरचा वापर करा. आणि टूथब्रश आहे ना, टूथब्रशच्या साहाय्याने तुम्ही ती खिडकी क्लीन करू शकता. तर तशीच मी खिडकी क्लीन करून घेतलेली आहे. आणि जो काही कचरा, जाळ्या, जळमटं आणि कलर पडला होता भिंतीचा, खाली कलर साठलेला होता, एवढीच घाण होती, दुसरं काही नव्हतं, पण धूळ आणि कलर भरपूर होता. तर त्यामुळं ते सगळं झाडून घेतला, संपूर्ण बेड खालून आतून बाहेरून झाडून घेतलेला आहे. आणि गाद्या ज्या आहेत ना, तर त्या ऊन पडलं होतं ना तेव्हाच मी उन्हाला देऊन धोपटून वगैरे घेतलेलं आहे. तर ही सगळी उन्हाळी कामं असतात ताईंनो, उन्हाळी कामाच्या वेळेला उन्हाळी कामं करतो, पण ही स्वच्छता आहे ना ती करून घेतली पाहिजे सणवार चालू होण्याआधी. तर आता गणपती आली, गणपती बसले की गणपती बाप्पांचं बुकिंग करण्यापासून गौरी असतात आमच्याकडे, तर गौरीचं फराळ करावं लागतं. गौरीला साडी नेसवण्यापासून, डेकोरेशनपासून, स्वयंपाक करण्यापासून इतर सगळी कामं मॅनेज करण्यापर्यंत माझ्याकडे सगळं असतं. तर त्यामुळं ना ही स्वच्छता करणं तेव्हा होत नाही मला, म्हणून आता मी ही स्वच्छता करायला घेतलेली आहे. तर एकदा ही स्वच्छता केली ना की मग मी गौरी गणपतीला आणि दिवाळीमध्ये सुद्धा इकडे लक्ष नाही देणार, कारण दिवाळीमध्ये फराळ असतो, घरातली स्वच्छता असते, किचनची स्वच्छता असते, त्यामुळं ना कामाचं असं मॅनेजमेंट केलं तर चालतं. आता सध्या जर तुमची मुलं शाळेत जात असतील ना, तर अशा म्हणजे शाळेत जातात ना ती आणि वेळ असतो, तर मग अशा वेळेमध्ये ना ही सगळी कामं आटपून घ्यायची. तर बघा आता स्वच्छ झालेले आहे सगळं, फरशी, आजूबाजूची जी भिंत सगळं आहे ते पुसून घेतलेलं आहे. हे प्लायवूडसुद्धा पुसून घेतलेलं आहे. आणि ना आयुषची खरंच खूप मदत होते. आता आयुष जर स्कूलमध्ये असता तर मला एवढी मदत कोणीच केली नसते, कारण कोणी एवढं ढकलणारं करणारं नाही आहे. तर आयुष आहे माझ्या मदतीला, म्हणूनच मी हे काम काढलेलं आहे आणि आयुषची खरंच खूप मदत झाली. तसा तो ताकदवानसुद्धा आहे माझ्यापेक्षा, तर बऱ्यापैकी जास्त त्याने मदत मला केलेली आहे, कारण बेड खरंच खूप जड आहे बरं का, आणि तो जागचा हलतसुद्धा नाही. असा ट्रिपलचा बेड आहे आणि खूप दणकट आहे आणि गादीचं पण वजन भरपूर आहे. तर ते ढकलून ना त्याच्या छातीत दुखत होतं, त्याच्यामुळे त्याची छाती जरा चोळली मी, पण आम्ही दोघांनी ढकलून ढकलून तो बेड लावला. क्लीन केल्यानंतर बेड खालचं सगळं स्वच्छ पुसून घेतलं डेटॉल टाकून. त्यानंतर आता पावसाळा चालू होणार आहे, तर या ड्रॉवरमध्ये बेडच्या रेनकोट आणि जर्किन वगैरे आहेत, स्वेटर आहे, तर हे सगळं व्यवस्थित स्टोअर करून ठेवलं आणि ड्रॉवर आतमध्ये लावून दिलेला आहे. आता मुलांची शाळा चालू होईल की हाताशी रेनकोट वगैरे पाहिजेच, लगेच तर काही पाऊस लागत नाही, पण जो परतीचा पाऊस आहे, वळीवाचा पाऊस म्हणतात आमच्याकडे, तर तो जर यायला सुरुवात झाली ना तर मग मुलांना शाळेत जाता येत नाही आणि पावसाचा काही भरोसा नाही, निसर्गाचा काही भरोसा नाही, कधी पाऊस पडेल तर काही सांगता येत नाही. त्यामुळे आता ही धुतलेली जे धुवायला जी काढली होती ना कपडे, तर ती मशीनमध्ये म्हणजे मशीनला लावून दिलेली आहे. आणि माझी ना ही पिको फॉलची मशीन आहे, तर थोडे थोडे पैसे सेव्ह म्हणजे सेविंग करून मी ही घेतलेली आहे 7,000ला. तर ती आता सध्या ना मशीनवर बसणं होतच नाही, तर म्हणजे पिको फॉल करणं होत नाही साडी, तर त्यामुळं ना त्याला पण भरपूर जाळ्या झाल्या होत्या, त्यासुद्धा जाडून झटकून घेतलेली मशीन आणि घेतली आहे. आणि मग त्यानंतर ना त्याला प्लास्टिकची पिशवी लावून ती आतमध्ये ठेवून दिलेली आहे, जेणेकरून त्यालासुद्धा जाळी जळमट होणार नाही आणि धूळ बसून ती मशीन पॅक होणार नाही. तर मशीन क्लीन कशी करायची एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. संपूर्ण मशीन मी एका व्हिडिओमध्ये खोलून दाखवली होती आणि त्याला ऑइलिंग कसं करायचं संपूर्ण डीप ऑइलिंग करून दाखवली होती. तर असं बघा, आता बेडरूम पूर्ण क्लीन झालेली आहे. आपली बेडरूम, आपलं घर जेव्हा आपण क्लीन करतो ना, तेव्हा मग स्वच्छ झाल्यानंतर भारी असं मस्त हलकं हलकं वाटतं. तर हे पडदे वगैरे मी आधीच स्वच्छ धुतले होते आणि हा जो दरवाजा आहे ना, तर त्याचा कलर निघालेला आहे, त्यावर मी नक्कीच सोल्युशन काढणार आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.